स्वप्नीलजी थांबलेत, त्यांच्यासाठी मला फक्त एकच सांगायचं आहे की स्वप्नीलच्या मणी येतय आंबा तसंच करते ग, स्वप्नीलच्या मणी येतय आंबा तसंच करते ग. अंगारा लावता बालाच टळती बाला, अंगारा लावता बालाच टळती बाला. रे न रे नो. हा, अंगारा लावता बालाच टळती. सानी सा प म प ग म प म ग रे सानी सा प म प ग म प म ग रे सा प म प ग म प म प म प म प ग म प म ग रे सा नि सा प म प ग म प म ग रे सा. अंगारा लावता बालाच टळती, अंगारा लावता बालाच टळती. अजब कीर्ती ग त्याची, अजब कीर्ती ग. तर त्या स्वप्नीलच्या मनी येतय आंबा तसंच करते, स्वप्नीलच्या मनी येतय आंबा तसंच करते ग. हा,
स्वप्नीलच्या मणी येतय आंबा तसंच करते ग, स्वप्नीलच्या मणी येतय आंबा तसंच करते ग.
त्या माझ्या पाहुण्याला, ही नवगिरीची आहे पाहुणा, त्या पाहुण्याला स्वप्नील कोण आहे माहित नाही, चंदन कांबळे त्यांचा मेहुणा आहे, बरोबर आहे, पण रोज गाणं त्यांचं आहे. आता काय घेणं देणं आहे का बरं? काय तुमच्या संग वार नाही ना, त्यांच्या संग कुठल्या परडीचा विषय नाही, तुमच्या संग मैत्री नाही ना, तुमचं घर बी आम्हीच दाखवलं आता. आणि कुणाकडं स्वप्नील, पण रोज गाणं तुमचं आहे आणि खास तुमच्यामुळे ना त्यांच्यामुळे मी गाणं लागलो गाणं. कसं तुला कंठामध्ये ववली ग, तुला कंठामध्ये ववली ग, सात पडद्याच्या आत ठेव, तुला
आत ठेवली ग,
तुला कंठामध्ये ववली ग, सात पडद्याच्या आत ठेवली ग.
तुला कंठामध्ये ओवली ग, सात पडद्याच्या आत ठेवली ग.
ज्याला घावली त्यालाच पावली ग, ज्याला घावली त्यालाच पावली ग, अन तुपाची ज्योत लावली ग.
रोज तुपाची ज्योत लावली ग, रोज तुपाची ज्योत लावली ग.
आताशी उभारी भेटली ग, त्याला घेतलंच वरती ग, त्याला घेतलंच वरती ग. आताशी उभारी घेतलीस ग, घेतलंच वरती ग, त्याला घेतलंच वरती ग. कसं स्वप्नीलच्या मनी येतय आंबा तसंच करते, स्वप्नीलच्या मनी येतय आंबा तसंच करते ग.
स्वप्नीलच्या मणी येतय आंबा तसंच करते ग.
अंगारा लावता मलाच टळते, अंगारा लावता अंगारा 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 लावता मलाच टळते, अजब कीर्ती ग, अजी अजब कीर्ती ग. स्वप्नीलच्या मणी येतय आंबा तसंच करते ग, स्वप्नीलच्या मणी येतय आंबा तसंच करते ग.
स्वप्नीलच्या मणी येतय आंबा तसंच करते ग. स्वप्नीलच्या मणी येतय आंबा तसंच करते ग.
अहो ती डोंगराची माझी येडामाई, तिच्या मूर्तीला पाहून, हिच्या बी मूर्तीला पाहून, जर बोललो मनातून, ती ऐकते माझं सर्व काही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अरे बाप रे, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, बहुत अच्छे स्वप्नीलजी, काय शौक आहे. आणि आमच्या कुणालनी, कुणाल जरा उभा राहा प्लीज. ह्या कुणालने आमच्या भाच्याने माझ्याकडे एक आधी पण दिलं होतं की ज्यावर हो लिहिलं होतं की उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय आणि खऱ्यानेच झाली माझी सावली येडामाय. आणि आता हे जे आहे हे घर येडामायचं आहे आणि आम्ही येडामायच्या घरात आहोत. हे जर प्रत्येकाने ठरवलं आणि तसं जर जगलं तर त्याचं आयुष्याचं सोनं आहे आणि ते घर येडामायचंच आहे असं सिद्ध आहे. आणि म्हणून सांग स्वप्नीलजींना एक द्यायचं भेट लगेच या. आणि सुखदेव महाराज आमचे भाऊ, आमचे गुरुवर्य, आमचे सासरेबुवा आणि उत्कृष्ट असे कलावंत यांना सुद्धा एक गिफ्ट दिलेलं आहे. आणि खास आमचे स्वप्नीलजी लांडे पाटील यांना सुद्धा हे गिफ्ट दिलंय की ते घर येडामायचं आहे.
आणि आमच्याकडून अजय क्षीरसागरला, कारण का अजयची एवढी श्रद्धा आहे त्या येडामाईवर. अजय आणि अजयची मिसेस यांना दोघांना विनंती की हे हे जे आहे हे येडामाईचं घर आहे आणि आम्ही त्या घरामध्ये राहतोय. असं आम्ही असंच जगतो. आम्ही इंगळे साहेब, आम्ही जगताना असंच जगतो की आम्ही या घरात राहतोय आणि येडामाईचं घर आहे आणि म्हणून सगळ्या गोष्टींची बरकत आहे. असंच सूत्र तर तुमचं पण खुलाली. आणि याचं कारण असं आहे, याचं कारण असं आहे की ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, आ ही डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, या कुणालचा विश्वास तुटू देत नाही. ती डोंगराची माझी येडामाई, कुणालचा विश्वास तुटू देत नाही. आमच्या दाजींच्या हातून आमच्या कार्यक्रमामध्ये, आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये असं काही ना काही घडत असतं.